मुख्यमंत्री होताच पहिला निर्णय, अतिवृष्टी नुकसान भरपाई तब्बल 2000 कोटी रुपये मंजूर. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. 10 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. या GRमध्ये तब्बल 23 जिल्ह्याची नावं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. या GRमध्ये तुमचा जिल्हा तर नाही ना? चला पाहूया. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णयान्वये या ठिकाणी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तर या ठिकाणी शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे. आता या ठिकाणी 1/1/2024च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानाकरता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुदेय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता जून ते ऑक्टोबर 2024 या महिन्यात अतिवृष्टी जी झाली होती त्याबद्दल आपण आता शासन निर्णय पाहूया. तर जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता या ठिकाणी शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण अक्षरी रुपये 2920 कोटी 57 लक्ष 50 हजार इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मंजुरी दिलेली आहे. आता या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्व नियोजनद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन हा निधी वितरित करावा असं सांगण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून.
मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेतीपिकाच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. त्याच्यानंतर आपण पाहू शकता, जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावं असं सांगण्यात आलं आहे. आता वरील निधी खर्च करताना संदर्भातील सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री सर्व संबंधितांनी करावी असं आवाहन या ठिकाणी GRमध्ये करण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. आता याच्यामध्ये आपण पाहू शकता, लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित करण्यात यावा. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील. आता सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी आहारित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखापाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा व उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीने निधीची उपयुक्तता प्रमाणपत्रे संबंधितांकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासन सादर करण्याची जबाबदारी ही विभागीय आयुक्त यांची राहील. आता वरील प्रयोजनासाठी शासन निर्णयान्वये विहित केलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार व दरानुसार 2 हेक्टर मर्यादेतील शेतीपीक नुकसानीचा खर्च या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य, पूर, चक्रीवादळे आदी या ठिकाणी सहाय्य अनुदान देण्यात यावे असं सांगण्यात आलेलं आहे. आता शासन निर्णयान्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर देण्यात येणाऱ्या मदतीच्या वाढीव दराने अनुषंगाने 0 ते 2 हेक्टर मर्यादेतील वाढीव दर तसेच 2 ते 3 हेक्टर मर्यादेतील शेतीपिके नुकसानीचा खर्च या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य, पूर, चक्रीवादळे इत्यादी अनुग्रह सहाय्य, राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या मानकाव्यतिरिक्त खर्च, नैसर्गिक आपत्तीमुळे पीक नुकसानीकरता शेतकऱ्यांना सहाय्य. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई अतिवृष्टीची दिली जाते. आता आपण पुढे जिल्हे पाहूया. 31 जिल्हे जून व ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करावयाचा निधीचा तपशील या ठिकाणी आपण पाहू शकता. जिल्हा पहिला आहे जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड अशा प्रकारे हे आपण जिल्हे पाहू शकता. या जिल्ह्याचा कालावधी केव्हा मिळणार आहे? सप्टेंबर 2024. त्याच्यानंतर वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा या ठिकाणी आपण पाहू शकता. गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर आहे, वर्धा आहे. त्याच्यानंतर ऑगस्ट, सप्टेंबर, ऑगस्ट 2024ची भरपाई, जुलै ऑगस्ट 2024ची भरपाई या ठिकाणी यांना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आता पुढे आणखीन आपण सविस्तर जिल्हे पाहूया. त्याच्यानंतर आपण पुढे पाहू शकता नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे. ही नाशिक जिल्ह्यातील यादी. त्याच्यानंतर सातारा, सोलापूर, सांगली अशा प्रकारे हे जिल्हे आहेत. या जिल्ह्याला आता तब्बल 2000 कोटीच्या आसपास रक्कम मंजूर करण्यात आली आहे.